शिर्डीचे प्रांताधिकारी तथा राहाता नगरपालिकेचे प्रशासक माणिकराव आहेर यांचा वाढदिवस राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सुरुवातीला राहाता नगरपालिकेच्या योग भवनमध्ये राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे व साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य विठ्ठल निर्मळ यांच्या हस्ते फेटा बांधून शाल देऊन सन्मानित करण्यात आलंय. तसेच गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अरुण मोकळ यांचाही वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला. दोघांच्या हस्ते साकोरी अमरधाम शेजारी 15 फुटी पिंपळाचं रोपण करण्यात आलं. तत्पूर्वी महिला सदस्यांच्या हस्ते औक्षण करण्यात आलं. ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करून प्रस्तावनापर म्हणाले, साईयोग फाउंडेशनच्या सामाजिक कार्यात माणिकराव आहेर व इतर उच्चपदस्थ अधिकारी जेव्हा आपला अधिकारपणा बाजूला ठेवून सहभागी होतात, तेव्हा आमच्या सहकाऱ्यांचा आत्मविश्वास वाढीला लागतो व उत्तम कार्य होते. याप्रसंगी पत्रकार बाळासाहेब सोनवणे, किरण वाबळे, राजूभाई पठाण, माजी नगरसेविका अनुराधा तुपे, सुष्मिता चव्हाण, उज्ज्वला गाडेकर, नीलम चेनुके, ॲडव्होकेट गोरख दंडवते, ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे, रवींद्र बोठे, विजय आवारे, अशोक साठे, भाऊसाहेब बनकर, मोहन तांबे, विलास वाळेकर, संदीप डांगे, संजय बाबर, बबलू फटांगरे, प्रकाश पुंड, संजय वाघमारे, राजू वायकर, अनिल सातव, दीपक दंडवते, व्यंकटेश आहिरे, राजेंद्र बांगर, पांडुरंग गायकवाड, ज्ञानेश्वर आरणे, रंगनाथ सदाफळ, नामदेव गवते, परमेश चव्हाण, शिवाजी पोटे, विष्णू गाडेकर, उमेश लुटे, बबन लुटे, दीपक गाडेकर, अनिल कुंभकर्ण, सुजित सूर्यवंशी, प्रवीण वाघचौरे, अर्जुन चव्हाण, सलमान शेख, प्रभाकर नावकर, प्रसाद लांडगे, रवी निकाळे, गोविंद निकाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तर साहेब जेव्हा तहसीलदार होते तेव्हापासून तर आजपर्यंत आपल्या साईयोग फाउंडेशन ते आपले त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. माझ्या वैयक्तिक जीवनात आणि साईयोग फाउंडेशनच्याही आपल्या वाटचालीत साहेबांनी वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे, सहकार्य केलेलं आहे. त्यांचं मोलाचं सहकार्य आपल्याला खूप उपयोगी पडलेलं आहे. आणि साहेबाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर ते एक एवढे मोठे उच्चपदस्थ अधिकारी असूनही त्यांनी कधीही असा म्हणजे मान मी अधिकारी म्हणून असं त्यांनी कधी वावरलं नाही. ते एक सर्वसामान्य म्हणून नाही, म्हणजे आपल्या घरातले वाटणारे असे एक व्यक्तिमत्व साहेबांबद्दल बोललंच चालेल. आणि केव्हाही म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी, कोणाला गरज म्हणून त्यांचं जर एक काम पडलं असेल तर साहेब दुसऱ्या क्षणाला फोन करून तुम्ही इकडे यायची काही गरज नाही, मी त्यांना पाठवून द्या, मी त्यांचं काम करून देतो. म्हणजे इतके म्हणजे आपल्याला म्हणजे असं साहेबांना फोन करायचं म्हणजे आपल्या मोठ्या अधिकाऱ्यांना म्हणजे आपल्याला एक हे येते का आपण फोन करू की नाही, पण साहेबांच्या बाबतीत म्हणलं तर मी कधीही फोन केला म्हणजे मला अशी शंका वाटत म्हणजे कुचंबना वाटत नाही. मी अधिकाऱ्यांनी साहेबांना फोन करतो आणि साहेब तेवढे प्रेमाने आणि माझं म्हणजे वैयक्तिक जे असेल कोणाचं काम ते करून देतात. आणि साहेब आपण जसं म्हणलो की कोणत्या आपल्या साईयोग फाउंडेशनचे जे वाटचाल आहे त्यामध्ये सर्व सहकाऱ्यांचं, आपल्या सर्व सहकाऱ्यांचं तर मोलाचं सहकार्य आहेच.
किंवा साथ आहे, त्याचबरोबर पत्रकार लोकांची शाबासकी थाप असते, पण त्याचबरोबर शासकीय अधिकारी असतील, त्यांचं जर पाठबळ असेल तर निश्चितच आपल्याला त्याची प्रगती जास्त होते आणि तो अनुभव मला स्वतःला आलेला आहे. तसं आपले आहेरसाहेब असतील, लोंढेसाहेब असतील, PI साहेब असतील, BDO साहेब असतील, ह्या सर्वांचं आत्तापर्यंत मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे. यापुढेही आपल्याला मिळत राहील याची शंका नाही. आज आपल्या सर्वांच्या वतीने आहेर साहेबांना त्यांचा भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी सर्वांच्या वतीने साईचरणी प्रार्थना करतो. ओम साई.
माननीय लोंढे सर आणि साईयोग फाउंडेशनचे डॉक्टर अध्यक्ष डॉक्टर पानगव्हाणे सर आणि साईयोग फाउंडेशनचे सर्वच सदस्य, सभासद, सदस्या, आपणास सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि आज जो आपण आपला वाढदिवस साजरा केलेला आहे, माझा वाढदिवस साजरा केलेला आहे, हा माझ्या नेहमीच स्मरणात राहणार आहे. यापूर्वीही आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. साईयोग फाउंडेशनचं काम वृक्ष लागवड, वृक्षांची जोपासना, वृक्षांची जोपासनाच नव्हे तर त्यांचा वाढदिवस साजरा करणे आणि निसर्गाप्रती आपला जिव्हाळा जो आहे तो जिव्हाळा दाखवणे, असं पर्यावरण संवर्धनाचं काम चालू आहे. मनापासून चालू आहे, समर्पित भावनेने चालू आहे. त्याचबरोबर शहरातील स्वच्छता असेल, स्वच्छतेसोबतच आरोग्याविषयी काम असेल आणि हेच नव्हे तर याच्यामध्ये एक विरंगुळा म्हणून सर्व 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 सदस्य काही ठिकाणी फिरायला जातात आणि एक विरंगुळा म्हणून जो नेहमीच्या जो कामातून जो विरंगुळा आहे तो देखील आपण त्याचा देखील आपण आनंद घेत असतात. म्हणजे थोडक्यात अतिशय छान असं काम या साई योग फाउंडेशन मार्फत चालू आहे आणि ते अतिशय अभिमानास्पद आहे. मला एक आता आल्यानंतर फार आनंद झाला की मला वाटतं की आपली संख्या कमी असेल परंतु आपली मेंटेन आहे किंवा पुरेशी आहे आणि हे खूप गरजेचं आहे. आपल्याला हेल्थ किंवा योगाचे फायदे सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि तुम्ही खूप नशीबवान आहात की या ठिकाणी आपण तुम्ही एकत्रित येतात, आपण एकत्रित येतो आणि दररोज सकाळी एक सव्वा तास का सव्वा तास आपण ते 1-1.5 तास योगाचे आपण धडे घेत असतो आणि योगा नियमित करत असतो. तर मला थोडंसं सकाळी लवकर उठावं लागतं म्हणून मला शक्य होत नाही शेड्यूल हे असल्यामुळे, परंतु आपलं सर्व काम अतिशय उत्कृष्ट चालू आहे. मी आपल्या या कामानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला हा पण आनंद झाला की आता आपल्या महिला भगिनी देखील या योगासाठी यायला लागल्यात.
त्या काही का असेना ती संख्या आपली अजूनही वाढली पाहिजे. पुन्हा मी आपल्याला खूप खूप या आपल्या कामाबद्दल शुभेच्छा देतो आणि माझा जो अविस्मरणीय असा वाढदिवस आपण साजरा केलेला आहे डॉक्टर साहेबांनी आपण सर्वांनी, तो नक्कीच माझ्या नेहमीच स्मरणात राहील. पुन्हा आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो, थांबतो.
अशा या आजच्या शुभप्रभाती आपल्या सर्व शिर्डी परिसराचे लाडके अधिकारी की ज्यांनी या भागामध्ये आल्यानंतर या भागाचा निश्चितच कायापालट केलेला आहे. एक चांगलं कार्य जे उठावदार म्हणतात असं कार्य आज आपल्या शिर्डी विभागाचे प्रांताधिकारी श्री माणिकरावजी आहेर साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. जन्मदिवस हा अशा माणसांचा केला जायला पाहिजे की जे कार्य समाजाच्या हिताचं असतं आणि समाजासाठी प्रेरित असतं, असं कार्य करणाऱ्यांचा वाढदिवस करणं हा एक मोठा आनंदाचा क्षण असतो आणि तो भाग्य आज आपल्याला आहेर साहेबांचा वाढदिवस साजरा करताना निश्चितच आपल्याला मिळतं आहे. आहेर साहेब हे अत्यंत हुशार, संयमी आणि अतिशय शांत स्वभावाचं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांनी या भागामध्ये आल्यानंतर या भागाला जे काही गरजेचं आहे त्या गरजेच्याच कार्याचा या ठिकाणी ठसा उमटवलेला आहे आणि त्यांचं हे कार्य निश्चितच आपल्या शिर्डी परिसराला पुढं नेणार आहे. शिर्डी परिसरामध्ये भरपूर कामाचा वाव आहे, त्यामुळंच त्यांची नेमणूक या ठिकाणी शासनानं केलेली असणार आहे नक्कीच. आणि त्यांच्या या कार्यातून आपल्या सर्व परिसराचा कायापालट निश्चितच होतोय. आपल्या भागातली असलेली गुन्हेगारी, आपल्या भागात असलेला व्यावसायिकता, आपल्या भागात असलेली सर्व शेती वगैरे इतर सर्व कामगार यांचे प्रश्न, अनेक गोष्टी असतात, परंतु त्या आहेर साहेबांच्या एक नेतृत्वामुळं ह्या ठिकाणी ते कार्य अतिशय व्यवस्थितपणे चाललेलं आहे. कुठेही गालबोट लागेल असं कुठलंही त्यांनी काम केलेलं नाही आहे आणि त्यांच्या या कार्याचा निश्चितच गौरव करताना आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना आपणा सर्वांना साई योग फाउंडेशनला अतिशय मोठा आनंद मिळतोय. आहेर साहेबांचं आणि साई योगा ग्रुपचं जे एकत्रीकरण झालेलं आहे त्यांच्यामुळं ते आल्यामुळं साई योगा फाउंडेशनलाही खूप मोठी ताकद मिळालेली आहे आणि वृक्षारोपणसारखं अतिशय चांगलं कार्य जे शासनाला अपेक्षित आहे ते कार्य आज आपल्या भागामध्ये होतं आहे. त्याला हे आहेर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, मुख्याधिकारी असतील आणि इतर सर्वच अधिकारी असतील, त्यांच्या सर्वांच्याच सहयोगामुळं आज साई योग फाउंडेशन या भागामध्ये एक चांगलं कार्य उभं करतं आहे. याचा निश्चितच आनंद या हाता परिसरातील नव्हे तर शिर्डी भागातील सर्वच नागरिकांना त्याचा निश्चितच आनंद आहे. आपल्याला या ठिकाणी या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल की आपलं उत्तम आरोग्य आणि आपल्याला चांगलं आनंददायी जीवन निश्चितच बाबांच्या कृपेनं मिळणार आहे, ते मिळत राहील आणि ते मिळत राहो हीच सदिच्छा या साई ग्रुपच्या वतीनं आणि आमच्या राहता परिसराच्या वतीनं आपणास देतो. धन्यवाद सर.
फाउंडेशनचे सन्माननीय सदस्य माणिकराव आहेर प्रांताधिकारी त्यांचा आज आपण वाढदिवस साजरा करत आहोत. साईयोग फाउंडेशन गेल्या 15 वर्षापासून डॉक्टर पानगव्हाणे सरांच्या मार्गदर्शनाखाली राहता परिसरमध्ये सामाजिक कार्य करत आहे. हे कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे. पण भूषणावं बाब साईयोग फाउंडेशनच्या बाबतीत अशी म्हणावं लागेल की जे क्लास 1 अधिकारी आहेत त्यामध्ये अधिकारी माणिकराव आहेर असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब असेल, नगरपालिकेचे सन्माननीय शिव साहेब असेल, की ज्यावेळेस हे क्लास 1 दर्जाचे अधिकारी साईयोग फाउंडेशनमध्ये काम करण्याचे इच्छुक असतात, किंबहुना आपल्या बरोबरीनं काम करण्यामध्ये त्यांना कसल्या प्रकारचा कमीपणा वाटत नाही. याच अनुषंगानं मला असं वाटतं की आपलं जे साईयोग फाउंडेशनचं जे कार्य चालू आहे ते कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे की असे अधिकारी ज्यावेळेस आपल्या संघटनेमध्ये कार्यरत असतात, किंबहुना त्यांचा अधिकारपणा बाजूला ठेवून आपल्याबरोबर सक्रियतेने काम करत असतात आणि नक्कीच आपल्या साईयोग फाउंडेशनला ते भूषणावं बाब आहे. मला या गोष्टीचा आनंद वाटतो की साहेब तुमच्यासारखे अधिकारी ज्यावेळेस आमच्याबरोबर वृक्षारोपणामध्ये सहभागी असतात, स्वच्छता अभियानामध्ये सहभागी असतात, आरोग्याच्या शिबिरामध्ये तुम्ही आमच्या बरोबरीनं असतात, की आमच्या सदस्यांचा एक आपण ज्याला आत्मविश्वास म्हणतो तो आत्मविश्वास वाढीला लागतो आणि तीच खऱ्या अर्थानं आम्हाला प्रेरणा आहे. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात. आपलं मनपूर्वक साईयोग फाउंडेशनच्या वतीनं, मनपूर्वक महिला भगिनीच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपणास वाढदिवसाच्या साईयोग फाउंडेशनच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि साईयोग फाउंडेशनच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या वतीनं आपला एक छोटासा सत्कार.